समता आणि शांतीने आनंद तिला दे. बरं लागत आहे जरा, रात्री सुकून जाईल. कोण आहे? जरा काम करत करत म्हणलं घ्यावी थोड्या वेळ लाईव्ह. कपड्यांच्या घड्या घालायच्या पडल्यात. हे आमचं कैवल्याचं आहे, घड्या घालतो. कुणाला वेळ असतो त्यांनी या, असं काय आपला आग्रह नाही की सगळ्यांनीच आलं पाहिजे. ज्यांना वेळ आहे त्यांनी यावं, ज्यांना वेळ नाही त्यांनी नाही आले तरी हरकत नाही.
थांबवा जरा गाडी, हीच आहे भीमवाडी. समता आणि शांतीने नंदती लढी गोडी. बोला, कोण आहे बोला. नुसतं ऐकू नका. मीनाक्षी बुरुड काय बोलती ते काय ऐकत बसू नका. हां, रात्रीची लाईव्ह असणार आहे आपली. आता म्हणलं थोडी घ्यावी लाईव्ह म्हणून चालू केलेली आहे. थांबवा जरा गाडी, हीच आहे भीमवाडी. समता आणि शांतीने नंदती लढी. कोण आहे बोला, बोला. लाईव्हला बोलायचं असतं, गप्प नसतं बसायचं. हा, कोण आलेलं तर. ही आमच्या कैवल्याची गोधडी ठेवते कपाटात. थांबवा जरा हीच भीमवाडी, समता आणि कोण आहे? दोन जण आहेत, दोन लाईक झालेले आहेत. नुसतं बसण्यापेक्षा आपलं काहीतरी काम करावं म्हणून करत आहे.
गार कपडे. हाय रामदास, हाय दादा, हाय हा आहिरे दादा, आहिरे दादा, काय रामदास आहिरे, हाय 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 रामदास, हाय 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 रामदास. पाणी पाऊस आहे. ते कर दादांचं नाव काहीतरी वेगळंच आहे. पालकाला होऊन बसायचं नावाचा रामदास आहिरे. ती दादा वेगळे आणि तू वेगळंच का मला सांगा अगोदर, नाही सगळं याचा. त्या दादांना दादा म्हणायचं सोडून ते दादांचं पण नाव घेऊन घ्यायचे असं व्हायला. चॅनल मोनो करायची मला, म्हणून लाईव्ह घेतली मी. लवकर मोनो करायची चॅनल. काय व्हायचं ते होते, पण चॅनल लवकर मोनो करायचं. हां.